मी दीपक वरवे, सामाजिक कार्यकर्ते. गडचांदूर येथे नालीचं काम चालू आहे आणि निष्कृष्ट चालू आहे. या ठिकाणी अशी घूस लागलेली लागल्याबरोबर येत्या आठ दिवसामध्येच अं, पोखरणं सुरू झालेलं आहे आणि नालीची खोलीसुद्धा कमी झालेली आहे. या अगोदर नाली सहा फूट अ, खोली होती आणि तीन फूट रुंदी होती. ओव्हरफ्लो होत असल्यामुळे पावसाळ्यामध्ये हे नाली मोठं करायचं नियोजन केलं आणि या ठिकाणी उलटी छोटी नाली झालेली आहे आणि या ठिकाणी तलाव होण्याची शक्यता आहे. तरी सदर संबंधित जिल्हाधिकारी आणि श- अ, इंजिनियर अ, या ठिकाणी कारवाई करावं आणि निष्कृष्ट दर्जाचं कामं काम तो चांगलं करण्यात यावं.
याबद्दल तुम्ही माहिती दिली होती का? निवेदन वगैरे काय दिलं होतं का संबंधित विभागला?
दिलं होतं ना, दिलं होतं ना.
काही कारवाई?
कारवाई अजून काही झालेली नाही. याबाबत जिल्हा अ, अधिकारी साहेब नगरविकास यांना पत्रसुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी आता P W D lab testing यांच्याकडे तक्रार करणे आवश्यक आहे आणि न झाल्यास आता आम्ही अ, उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत.